मटण खाणाऱ्यांनो सावधान, कारण मटणामध्ये चक्क आळ्या निघाल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकारानं सोलापुरात खळबळ उडाली आहे. हा प्रकार सोलापूरच्या मोहोळमध्ये घडला आहे. मोहोळ शहरातील लोकनेते चौकात मांस विक्री करणाऱ्या एका दुकानातून मटण खरेदी केल्यानंतर धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. खेड्यातील एका ग्राहकानं सदर दुकानातून मटण खरेदी केल्यानंतर घरी जाऊन ते धुण्यास घेतलं, तेव्हा त्यामध्ये चक्क आळ्या आढळून आल्या. या प्रकारानं ग्राहकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सदर ग्राहकानं लगेचच दुकानदाराशी मोबाईलवरून संपर्क साधला असता दुकानदारानं आपल्याकडून असं मटण विकलं गेलंच नसल्याचा पवित्रा घेत बडेजाव दाखवला. मात्र संबंधित ग्राहकानं तात्काळ दुकानात जाऊन मटणासह त्यातील आळ्या दाखवल्या, तेव्हा दुकानदारानं काही न बोलता पैसे परत केल्याची माहिती मिळत आहे. या प्रकारामुळे शहरातील मांस विक्री करणाऱ्या दुकानांमधील स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.